स्तूपाचे चार प्रकार असतात. एक शारीरिक स्तूप, दुसरा पारिभोगिक स्तूप, तिसरा उद्देशिका स्तूप आणि चौथा ओटीव स्तूप. तर हा शारीरिक स्तूपामध्ये मोडला जातो. ओटीव स्तूप म्हणजे काय? आता हा शारीरिक स्तूप म्हणजे काय का याच्यामध्ये अरंत, थेरो, महाथेरो, भदंत जे काय बौद्ध भिक्षू होऊन गेलेले आहेत त्यांच्या या ठिकाणी अस्थिया ठेवल्या जायच्या. दुसरी गोष्ट उद्देशिका स्तूप. एखाद्या भिक्खूंना किंवा एखाद्या अरंतांना उद्देशून जो स्तूप कोरला जातो त्याला उद्देशिका स्तूप म्हटला जातो. त्याच्यानंतरून पारिभोगिक स्तूप. पारिभोगिक स्तूप कशाला म्हटलं जातं? जे काही भगवान गौतम बुद्ध किंवा जे काही भिक्षू होऊन गेलेले आहेत त्यांचे जे काही वस्तू असतील, जसे की चिवर असेल, भिक्षापात्र असेल, त्याच्यावर उभारलेल्या किंवा त्या त्यासाठी कोरलेला स्तूप म्हणजे पारिभोगिक स्तूप. आणि चौथा चौथा स्तूप असा ओटीव स्तूप, जे की छोटे छोटे असतात, जे की छोटे छोटे असतात ते उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. तर ते स्तूप आपण एक महापुरुषांना कसं वंदन करतो तसं त्या पद्धतीमध्ये त्या स्तूपाची रचना करण्यात आली. कालांतराने आपल्याला जे शिवलिंग पाहायला भेटतं त्याचाच एक भाग भाग म्हणजे तरी चालेल. त्याच्यानंतर हा शारीरिक स्तूप आहे. बौद्ध लेण्यांमध्ये जे काही बौद्ध भिक्षू असतील त्यांच्या अस्थिया ठेवण्यासाठी हा स्तूपाची निर्मिती केली गेली. पण या ठिकाणी जे काही स्तूप दिसतात आहेत त्या स्तूपांमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार दिसतील. याचं कारण काय का तर जे काय पहिले शतक आहे, आता इसवी सन पहिले शतक आहे, तर इसवी सन पहिल्या शतकामध्ये सर्वात पहिले स्तूपाची रचना केली गेली त्या ह्या स्तूपाची, म्हणजे सर्वात पहिली स्तूपाची सुरुवात केली गेली ती ह्या पद्धतीमध्ये. त्याच्यानंतर हळूहळू त्याचा भाग कोरण्यात आला. हे दिसतंय ना, हा जो काय भाग आहे हा जोताचा भाग कोरण्यात आला. त्याच्यानंतर वरची बाजू जी असते ती अंडाची भाग, अंड म्हटलं जातं त्याला, अंडाचा भाग कोरलं गेलं. त्याच्यानंतरून हळूहळू जसं जसं काळ पुढं पुढं जात गेला तसं तसं हळू हळूहळू त्याच्यामध्ये डेव्हलप करण्यात आली. पहिले ह्या स्तूपांमध्ये पण अस्थिया ठेवल्या जायच्या, पण बाजूला कुठेतरी खोबणी केलं जायचं किंवा एक होल केलं जायचं आणि त्याच्यामध्ये त्या अस्थिया ठेवल्या जायच्या. पण त्याच्यानंतर हळूहळू पुढं हार्मिका बनवण्यात आला, सॉरी पण त्याच्यानंतर हळूहळू काही कालांतराने म्हणजे इसवी सन चौथे शतक किंवा तिसरे शतक जे अजून डेव्हलपमेंट होत गेली, म्हणजे काळानुसार जी बनवण्यात आले. आणि त्याच्यानंतर हळूहळू वेदिका पट्टी आली, जे की ही वेदिका पट्टी या ठिकाणी आपल्याला आता जोतं पाहायला नाही भेटणार. त्याच्यानंतरून हा मधला जो पॅसेज असतो, एक पट्टी असते या ठिकाणी कोरलेली, त्याला जोतं म्हटलं जातं. त्याच्यानंतरून हा अधिष्ठान किंवा मेदी म्हटलं जातं. त्याच्यानंतरून हा वेदिका पट्टीचा भाग आहे, याला वेदिका पट्टी म्हटलं जातं. जे काही सांची स्तूप असेल किंवा मोठे स्तूप जे आहेत कोरलेले त्यांना जे काही प्रदक्षिणा पथ म्हटलं जातो तो कोरण्यात आलेला आहे. त्याची एक प्रतिकृती म्हणून या ठिकाणी कोरण्यात आली आहे. तर जे काही ही वेदिका पट्टी आहे त्याला तीन भागामध्ये कोरलं जातं.
तीन भागामध्ये म्हणजे काय, तीन म्हणजे बुद्धिझममध्ये त्रिरत्नाला मानलं जातं. त्याचा अर्थ काय होतो, बुद्ध, धम्म आणि संघ. त्याच्यानंतर हा अंडाचा भाग आहे, याच्यावरती काही बघायला भेटत नाही किंवा काळानुसार झीज पण झाली असावी. तर या ठिकाणी आपल्याला अंडाच्या नंतरून जे काही यस त्याच्यानंतर हार्मिकाचा भाग दिसतोय, याला वरती एस टी पाहायला भेटत नाही. एस टी आणि छत्रावली या दोन गोष्टी आपल्याला पाहायला भेटत नाही. पण याच्यामध्ये एक बॉक्स केला जातो जो की आयताकृती असतो. त्या आयताकृती बॉक्समध्ये त्या बौद्ध भिक्षूंच्या अस्थी ठेवल्या जाऊ लागल्या. तर हे पण एक बुद्धांचं रूप आहे जे थेरवाद परंपरेमध्ये म्हणजे हिनयान संप्रदायामध्ये बुद्धांना स्तूप, हत्ती किंवा हा पिंपळवृक्ष किंवा त्रिरत्न असेल, पंचशील असेल, ह्या शिल्पांमध्ये बुद्धांना मानलं गेलेले. इसवी सन चौथ्या शतकामध्ये ज्यावेळेस महायान संप्रदायानं आलं, ज्यावेळेस कुषाण साम्राज्य आलं सम्राट कनिष्क यांच्या कार्यकाळात, त्यावेळेस सगळ्यात पहिलं त्यांनी त्यांच्या जे काही चलन असेल, जे काही नाणं असेल त्याच्यामध्ये पहिलं बुद्धरूप साकारलं आणि त्याच्यानंतर मग हळूहळू लेण्यांमध्येच ते कोरण्यास सुरुवात झाली. त्याच्यानंतर जातक कथा असतील किंवा मूर्तिकला असेल, असं हळूहळू होत आलं. तर हा थेरवादमधली लेणी जे की या ठिकाणी तुम्हाला भिक्खू निवास पाहायला भेटतील, स्तूप, स्तूपाची गॅलरी पाहायला भेटेल. तर ह्या सगळे जे काही स्तूप आहेत हे शारीरिक स्तूप आहे आणि ही एक निर्वाणभूमी पण म्हटले जाते. ही अशीच सेम इथे पाहायला भेटते, भाजे या ठिकाणी पाहायला भेटते आणि कान्हेरी या लेणी या ठिकाणी पाहायला भेटते.
ते शारीरिक स्तूप आहे हे कसं ओळखायचं?
ठीक आहे मॅडम, या ठिकाणी बघा आपल्याला वरती हार्मिका
हा, तिथे तिकडे हा, पलीकडे जाऊ शकता.
हा हार्मिका वगैरे पाहायला भेटतात.
एक मिनिट. झाल्यानंतर त्यांच्या शरीर धातू किंवा शरीर अस्थी ह्या अशा खोबणीमध्ये ठेवल्या जायच्या आणि त्या पूजनीय असल्यामुळे त्यांच्या नावाचा तो तो स्तूप बनवला जायचा. पहा, तिथे आपल्याला बघायला मिळेल.